तर आमच्या पंचक्रोशीमध्ये अशी खासियत आहे की आमच्या गावी पहिल्यांदा आंबा लागतो आणि मग बाजूच्या गावांमध्ये लागतो, कारण आम्ही डोंगरामध्ये राहतो. तर हे समोर बघताय, जर माझ्या जुन्या व्हिडिओ बघत असतील तुम्ही तर इथे आपलं जुनं कौलारू मंदिर होतं. याला बोलतात अडवी किंवा उडवी. तर ही पेंड्याची पण असते आणि भाताची पण असते. इकडे मंडळी बघताय मस्त गावठी चिकन. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे वाजलेत लगभग 2. तर आज मतदानाचा दिवस आहे. तर मतदानासाठी आपल्याला जायचं आहे आपल्या गावच्या शाळेमध्ये. तर प्रमोद आणि नित्या आता येतीलच. तर चाकरमानी पण बरेच शाळेत आज. तर सकाळपासून गर्दी होती भरपूर, पण आम्ही काही गेलेलो नाही आहे. तर आता दुपारचं गेलं की जरा गर्दी थोडी कमी असेल. तर दुपारी जेवण वगैरे झालं आहे आणि त्याच्यानंतर हे करिंदे ते भाजायला ठेवलेले आहे निखाऱ्यामध्ये. तर करिंदे खाऊया आणि मग जाऊया मतदान करायला. तुम्ही केलं की नाही जरा कमेंट करून सांगा. हे बघा गोधडीतून आलेत निवांतमध्ये. सकाळपासून वाट बघतोय तुमची, आता याल आता याल. हां
चलो.
म्हातारं झालं तुम्ही.
कसला दम लागला.
मा तुझं पण लग्न करायला लागेल.
हा काय कारण तुम्ही तू भाजून काढलं का?
करंदे भाजून खाल्ले तेवढं तुम्ही आलात. मा हे घे सोलून दे मला पण. मा हे करंदे कसे भाजून जाम भारी लागतात.
काल करात
तर सोलून दे जरा, आता एवढं घेतलं हातात तर पाणी पाणी देतो तुला मी.
सोलत नाही ते, असंच खातात.
काय अरे नाही, ते एकदम करपूस बघ असतील ना तर असेच खायचे, नाहीतर काढायला लागतं थोडंसं.
टाकून बाबा. हा खरपूस केलेस काकी.
आता
काय रे तुझ्या
जेवलेलं वाट बघत होतो.
खरपूस केले जास्त.
मस्त ना. अरे भेटले दोन समोर होते ते टाकले लगेच. मी खरे दिसले तर
खरपूस झाले.
टाकतो. करिंद्या खायला. हे असे करपलेले असतील ना ते खाऊ शकता असे डायरेक्ट.
रडून लागले. अरे
आईन सकाळी सकाळी मतदान केलं ना एकदम पहाटे पहाटे. गावची माणसं काय ऐकत नाहीत. तर हे सोबत घेऊन जावं आठवणीने. घेतलं ना रे?
हो.
चला. बाकी काय आजकाल ओळखपत्र काय पण चालतं, PAN card, Aadhaar card, licence काय पण चालतं.
काय आधार कार्ड घेतले तू?
हां घेतलं. चला
घेतलं आधार कार्ड घेतलंय.
येतो, आमचा हक्क बजावून येतो. अंगणं बिंगणं काय आता कशी माहिती आहे, दिवाळीनंतर अंगणी अशी म्हणजे खणून सगळी बनवली जातात प्रॉपर.
बघ मस्त वाटतं ना एकदम प्रॉपर एकदम.
भारी वाटतं एकदम चकाचक.
पहिले गोटाही करायचे असे
मोठं मोठं वाटायचं, आता ती पोच अशी पटकन होते.
एका याचा तागडीच होईल.
मग
पहिले लय मोठं त्याचं. मावशी आता कुठे जायला भेटणार आहे का?
शेवग्याच्या शेंगा बघा लागायला सुरुवात झाली. आमच्या इथलं बघितलं नाही मी लागलेत काय. ह्या आणला नाही ना वडे
आवाज ऐकला तेव्हा मग आला खाली.
सुभान काकीन बनवला नाहीत याला ते.
त्या बाबू नाही काय आला मोठा?
नाही.
यावर्षी आंबे कमी दिसत बा.
आंबे अजून डिसेंबरमध्ये समजतील.
नाही, हे ढेरे आलेत ना रे, ढेरे आले की आंबे येत नाही.
नाही येतील. आमच्या इकडं जे पंचक्रोशीमध्ये खासियत अशी आहे.
ते ओके.
चला मतदानाला. तर आमच्या पंचक्रोशीमध्ये अशी खासियत आहे की आमच्या गावी पहिल्यांदा आंबा लागतो आणि मग बाजूच्या गावांमध्ये लागतो, कारण आम्ही डोंगरामध्ये राहतो. असं इंटरेस्टिंग गाव आहे आपलं. <laughs> ओके.
हो दा.
होय चला आलेलो आहे.
हो हो वहिनी.
मतदानाला गेल्यावर वडे मिळतात, वडे खायला या. हो मी
खोबऱ्यात हाय. Hello hello.
हे आपले अरे हे कुठं आहे पावते, कुठं आहे तिकडे? हां सानेवर आहेत.
आपल्या आपल्या खिशात आहे.
तर इकडे मधलेवाडीतलं गणेश मंदिर आणि सहान. तर इथून ते हां स्लीप घेऊया इथून आणि मग जाऊया.
हे इथे आहे काय? हो दा. कोणी करायचे दादा?
चला पावती भेटले, जाऊन मतदान करूया.
गावावर सवय झाली ती. बापरे.
मतदानाच्या रूममध्ये इकडे काय शूटबीट अलाउड नाही ना, चुपचाप जाऊया, मतदान करून येऊया. तर माहिती पडेल कोणाला दिलं.
कॅमेरा लांब.
झालं काय? अरे वा, लवकर उरकलं रे. चला आता आम्ही जातो. काय झालं?
तुझं दाखव, तुझं दाखव.
चला चला, मतदान झालं आहे. ए तू झालं की नाही? हां झालं आहे, सगळ्यांचं मतदान झालं आहे. तर आता जरा गावच्या मंदिरात जाऊन येऊया. गावच्या मंदिराचं पण जरा बांधकाम सुरू आहे, कुठपर्यंत आलं आहे बघू जरा. तर हे समोर बघताय, जर माझ्या जुन्या व्हिडिओ बघत असतील तुम्ही तर इथे आपलं जुनं कौलारू मंदिर होतं, त्या जागी आता हे नवीन बांधकाम केलेलं मंदिर तुम्हाला दिसतंय. तर हे साधारण याचं टार्गेट आहे मार्च एप्रिलपर्यंत कवर करायचं आणि मेमध्ये जीर्णोद्धार करायचा. जीर्णोद्धाराचा कार्यक्रम एकदम मोठा असेल त्यावेळेस तर आपण गावाला असूच. आणि त्या बाजूला बघताय ना, तिकडे सध्या तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे देव तिकडे ठेवण्यात आलेले आहेत. मंदिरातून आता चाललो आहे कृष्णादाकडे. तर इकडे कृष्णादा आहे, हॅलो. इकडे पोरं खेळतायत.
मतदानाच्या शुभेच्छा.
हां, मतदानाच्या शुभेच्छा. झालं काय? झालं मतदान?
मतदान झालं झालं.
झालं, आमचं पण उरकलं आहे.
चांगला प्रतिसाद मिळाला लोकांचा.
होय, बरेच आलेले यावेळेस
75% Voting झालेलं आहे आपल्या इथे.
सध्या तरी. अजून 1-2 तासात काय शूट चिरीमिरी होईल. अच्छा, हे पोरं खेळतात इकडे. गावाकडचं वानखेडे स्टेडियम. काय हो विकेट किपर
नमस्कार, काय म्हणताय? कधी आला कधी?
भरलेलं आहे मैदान. आलो सकाळी, पायरव नव्हता ना, मतदानाकडे होतं.
होय, सकाळपासून दिसलो नाही तर. अच्छा अच्छा, मग काय वडं मटण खाल्लं काय?
होय, मग वडे खाल्लेले, मटण तर खायचं आहे.
ए घातला ना,
No no, height no, height no. क्या रेकॉर्ड आहे,
एवढा तुझी उंची किती आहे बघ.
कॅमेऱ्यात रेकॉर्ड आहे. मग रिव्ह्यू आहे, नो बॉल आहे.
आहे.
दोन संडे खेळायला जातो काय असंच. हे बटर तुला बोलवते बघ, जा लवकर. अरे आतमध्ये कोण आहे मी?
कुठे चाललं? हा चला साधा म्हणू गवलाने आलत कुठून जायचं कुठं?
जा सकाळ.
जा चौकात जा. ए
हो बा, कधी आला तू?
सोबत आलो. चल
जा ना, तू पण जातोस ना?
कशाला. चला मंडळी, मगाशी पोरांसोबत थोडंसं खेळलो, त्याच्यानंतर चाकरमाने आलेले, ते पण आता परत गेलेत, बरेचसे काही जण राहिलेले आहेत. चला मंडळी आता घरी जातोय. घरी जाता आता काकी भेटले, तात्या भेटले आणि पम्या खाली गेलाय चिकन आणायला आणि नित्या. ते काकी बोलली चहा पिऊनच मग घरी जा. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, तर सनसेट जस्ट झाला आहे तो बघा, तिकडे सूर्य थोडासा एवढासा दिसतोय. आणि गावाकडचं हे आता भात कापणी नंतरचं वातावरण मस्त एकदम. इथे भात कापणी आलो तेव्हा इकडचं वातावरण सगळं तुम्ही बघितलं असेल. मस्त भातं तयार झाली होती आणि भात कापणीला सुरुवात झालेली आणि पावसाचं पण वातावरण होतं. आता तुम्हाला दिसेल भातं कापलेली आहेत आणि तुरीची जी काही रोपं आहेत ती प्रत्येक बांधावरती आहेत. आणि या बाजूला लीला मावशीने पावटा ठोकलाय. हा बघा, भात कापणी झाली की मग पावटा ठोकला जातो. हा बघा, तर हा पावटा पण आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये तयार होईल. मस्त कंपाऊंड घातलं आहे साडीचं. याला बोलतात अडवी किंवा उडवी. तर ही पेंड्याची पण असते आणि भाताची पण असते. तर ही आता दिसते तुम्हाला ही आहे पेंड्याची, म्हणजे भात जोडून वगैरे झालं आहे आणि जो पेंडा होता ना त्याची ही अडवी आणि ही आपली गोधडी. तर गोधडीमध्ये जाऊया, काकीचा आजचा मस्त मसाला चहा पिऊया आणि मग घरी जाऊया. आई वरून बघते, आईला आवाज देऊन सांगितलं येतो चहा पिऊन येतो. घरी जाऊन पण बघूया थोडाफार चहा पिऊच आपण. आता हे बघा गवत वगैरे अजून एक महिन्याने आलो, ही सगळी साफसफाई परत झालेली असेल आणि मस्त वातावरण एकदम छान, एकदम झकास. आणि इकडे नित्याला वाटतं नेटवर्क आलं आहे फोनवर.
हाय,
<laughs> इकडे वरती नेटवर्क येतं, घरात थोडं कमी असतं.
फुल नेटवर्क आहे जिओला, दोन काढत तीन काढत.
फुल नेटवर्क ना, एक नंबर. चला चहा आली, चहा आली, चहा मस्त कोरा चहा गावाकडचा.
कोराच्या गावातला. हा.
हाय हाय, ठीक आहे.
मी नाही खाल्ले.
चिचोटी आहेत ना गे?
हो धरा.
चहा प्यायला या. भरपूर चिचोटी आहेत. त्या दिवशी खाल्ली मी, आमच्या घराच्या वरती आहेत ती, त्याची खाल्ली मस्त भाजी.
हा.
बघितली फ्राय करून
मग हो, आवडीची भाजी माझ्या.
लय भाजी चांगली होते.
ह्याच्यासोबत पण माहिती आहे काय, दाण्याची भाकरी असेल ना एक नंबर. तांदळाची ठीक आहे, पण भाकरीच खाऊ शकता हो, भात खायला मला नाही बुवा आवडत
अरे पण भाजी चांगली
थोडी थोडी कडू
याच्यासोबत.
मस्त होते.
असते पण ठीक आहे.
नाही कडू लागत. कशी माहितीये त्याला ना लुचार येते.
हां छे हां नाही, मस्त लागते भाजी, मस्त.
आहे का नाही रे? कशी टेस्ट वेगळी लुचार आल्यासारखी येते.
थोडी करपवायची मग छान लागते.
हा.
असं आहे. औषधी आहे ती. काकीकडून मंडळी घरी आलो आहे आणि आज घरी पण गावठी चिकनचा बेत आहे. तर चिकन वगैरे कापून झालं आहे. तर आता आई मस्त फोडणी देते चुलीवरती, तर चिकन बनवून घेऊया. गावाला आल्यानंतर गावाकडे कसं आहे, चिकन, मच्छी, मटण हे सगळं असं असतंच चालू. गावाकडे जरा जास्त प्रमाणात असतं. तर चला चिकन बनवून घेऊया. इकडे मंडळी बघताय मस्त गावठी चिकन आणि इकडे आई देते आता फोडणी. गावाकडची चूल असली ना की ही लाकडं पण अशी असतात सोबतीला, कारण गावाकडे बाजूला अशी लाकडं ठेवली ना चुलीच्या भानोशीमध्ये की लवकर पेटतात. गावाकडचा गोडा मसाला,
फोडणावर नाही टाकीत आहे.
अच्छा, हळद. या पद्धतीने पण आपण चिकन बनवतो, छान लागतं. म्हणजे मसाले याच्यात टाकायचे,
पक्को.
तिखट मसाला. तेल तापलं आहे तर आता फोडणी द्यायची. चवीनुसार इकडे मीठ टाकून घ्यायचं. लसूण जरा मस्त लाल होते तोपर्यंत इकडे आहे ना हे चिकन आहे ते प्रॉपर मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मसाले टाकलेत, गावाकडचा गोडा मसाला. गोडा मसाला म्हणजे कांदा खोबरं ह्याचं वाटण असतं ते भाजून केलेलं, तर ते टाकले आपण. आणि त्याच्यामध्ये मीठ मसाला, हळद, ते प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आणि मग फोडणी द्यायची. लसूण मस्त लालसर झाले तर ह्याच्यामध्ये हे चिकन टाकून घ्यायचं. एकदम गावाकडची झटपट चिकन बनवण्याची पद्धत. चिकन मिक्स करण्याची ही आईची पद्धत. आता याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं ना, पाहिजे तेवढं.
काय करतो?
साधारण चिकन आहे तेवढं पाणी ठेवूया. चिकन आहे तेवढं पाणी ठेवलेलं आहे आणि याला आता मस्त शिजवून घ्यायचं. चिकन खायला तयार.
झाकण मारून थोडा वेळ ठेवूया, कड वगैरे आला मस्त की नंतर मग चिकन खायला तयार होईल. तर रात्रीच्या जेवणामध्ये मस्त चिकन असणार आहे आपल्याकडे आणि तांदळाची भाकरी, असा मस्त बेत असणार आहे. आईने मस्त चिकनला फोडणी दिलेली आहे. आणि गावाला आल्यानंतर आज खरं तर पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी इलेक्शन पण झालं आणि चिकन पण. <laughs> तर छान वाटतंय गावाकडे ॲक्च्युली आल्यानंतर अशा सगळ्या गोष्टीचा एन्जॉय सुरू असतो. कारण गावाला पण आई चिकन बऱ्याच वेळा मी सांगतो, जेव्हा एकटा माणूस असतो ना तर चिकन मच्छी वगैरे जरा कमीच खातात ते लोकं. त्यामुळे मग सहसा गावी आल्यानंतर आमच्या घरी चिकन म्हणा, मच्छी म्हणा, खेकडे म्हणा, हे सगळे जास्त प्रमाणात असतात. आज पण कदाचित जेवल्यानंतर खेकड्याला जायचं आहे, बघूया, का अजून काही शुअर नाही आहे. गेलो तर नक्कीच रात्रीचा व्हिडिओ जेवढा काय जमेल तेवढा शूट करण्याचा प्रयत्न करेनच, नाहीतर मग जे काही खेकडे आपण आणू त्यातून काहीतरी बनवूया, बघूया कसं होतं आहे. या मंडळी जेवायला या, मस्त गावठी चिकन, इकडे भाजलेलं काळीज आहे आणि तांदळाची भाकरी, बाकी रस्सा आणि भात आपण नंतर घेणार आहे. चला मंडळी, जेवण तर अप्रतिमच झालं आहे, त्याला काही प्रश्नच नाही. तर आता आम्ही जेवून घेतो आहे. तर हा व्हिडिओ पण आता इथे थांबवतो आहे. दिवसभराचा ओव्हरऑल व्हिडिओ होता. मतदान झालं, त्याच्यानंतर इकडे तिकडे फेरफटका आणि संध्याकाळी मग चिकनचं जेवण. तर असं मस्त गावाकडचा एक छोटासा व्लॉग होता. तर आतापुरतं मंडळी इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.